नमस्कार. पालकांनो, आपण आपल्या मुलांनी इतरांशी आदराने वागावं अशी अपेक्षा नेहमी करत असतो. आपल्या मुलाने समोरच्याशी प्रेमाने बोलावं, आदराने बोलावं असं आपल्याला वाटतं आणि म्हणून आपण अशा सूचना मुलांना करत असतो की मोठ्यांशी आदराने वागलं पाहिजे. पण मला असं वाटतं की अशी सूचना देण्यापूर्वी आपण असं म्हणून पाहूया का की सगळ्यांशी आदराने वागायचं असतं. आपण मुलांना नियम शिकवण्यामध्ये जेवढा वेळ घालवतो त्यापेक्षा प्रेमाने कसं बोलावं, आदराने कसं बोलावं हे जर शिकवलं तर मला वाटतं की मुलांचे आणि तुमचेच नव्हे तर बाकीच्यांशी पण त्यांचे संबंध अतिशय निरोगी तयार होतील. घराघरामध्ये आपण असं पाहतो की सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही तुमचे आईवडील तुमच्यासोबत राहत असतील तर देवाला नमस्कार केला, आईवडिलांच्या पाया पडलात तर मुलं हे पाहत असतात की आपले आईवडील आजी आजोबांशी कसे वागतात, काका काकूंविषयी काय बोलतात किंवा भाचे असतील, पुतणे असतील, मामा मावशा असतील यांच्याशी ते कसे वागतात, बाहेरच्या माणसांशी कोणत्या पद्धतीच्या शब्दांचा वापर करतात बोलताना. मी तर असं म्हणेन की घरात काम करायला, मदत करायला येणाऱ्या मावशींच्या बाबतीतसुद्धा त्यांची चौकशी करणं, अधूनमधून त्यांच्याशी सुखदुःखाच्या गप्पा मारणं, हे ज्या वेळेला मुलं पाहतात त्यावेळेला आदर फक्त मोठ्यांचा करायचा असतो हे सांगायचीच गरज भासत नाही. पण मूल अत्यंत सुरक्षित आणि प्रेममय वातावरणामध्ये जगत असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आदर हा मागून मिळत नाही, तर आपण जर इतरांशी आदराने वागलो तर लोक आपल्याशी आदराने वागतील. हा धडा पालकांनो आपल्याला मुलांना घालून द्यायचा आहे. भारतामध्येच काही ठिकाणी मी असं पाहिलं आहे की छोट्या मुलांनासुद्धा हम, आप असं म्हणायला शिकवतात. ज्यावेळेला आपण अशा पद्धतीने अतिशय सन्मानपूर्वक आदराने अरेतुरे न करता अहो जाहो असं म्हटलं, तुम्ही म्हटलं किंवा आम्ही म्हटलं तर यामुळे हे आदरार्थी ज्या वचन आपण वापरतो तेव्हा मुलं हे ऐकतात. मग आजी आजोबांची चौकशी करणं, आईवडील जर आल्यानंतर एकमेकांशी आपली एकमेकांची चौकशी करतायत, आदराने बोलतायत, बाबा आईविषयी लोकांसमोर चेष्टेने न बोलता किंवा हेटाळणी न करता आदराने बोलतायत, तर मग मुलांना आपल्याला वेगळं शिकवावं लागत नाही. आणि एक लक्षात ठेवा की कशीही परिस्थिती असली तरी समोरचा माणूस हा आदर किंवा रिस्पेक्ट डिझर्व करत असतो. हे मूल्य आपल्याला मुलांच्या मनावर बिंबवायचं आहे. आपलं हे खूप मोठं कर्तव्य आहे, एक मोठी जबाबदारी आहे, हा एक मोठा संस्कार आहे मुलाला घडवण्याच्या बाबतीत किंवा मूल घडू पाहत आहे त्याच्यामध्ये तुमचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे, तुमचा जो सहभाग आहे तो हा आहे की सगळ्यांना आदराने वागवायचं असतं, सगळ्यांना आदर मिळायलाच हवा आहे. आणि म्हणून आपण बोलताना जर काळजी घेतली मुलांच्या बरोबर आणि इतरांबरोबर तर ते आपोआपच हे बीज आदराचं मुलांच्या मनामध्ये रुजतं. मुलं मग शाळेमध्ये, घरामध्ये, कार्यक्रमांमध्ये, नातेवाईकांबरोबर सगळीकडे मुलं अत्यंत आदराने आणि प्रेमपूर्वक राहतात.
खरं म्हणजे आदर तेव्हा निर्माण होतो ज्या वेळेला आपण मुलांना आदराची भाषा शिकवण्याऐवजी प्रेमाची भाषा शिकवतो. दुसऱ्याबद्दल आपल्याला काहीतरी आपुलकी आहे, दुसऱ्याबद्दल आपल्याला काहीतरी कन्सर्न आहे, काळजी आहे, हे सगळं आदरामध्ये येत असतं. आणि म्हणून घरातील प्रत्येकाने एकमेकांशी बोलताना जर आदराने बोललो, बाहेरच्यांशी बोलताना आपण आदराने बोललो, तर वेगळ्या पद्धतीने मुलाला आदर करायचा असतो हे शिकवायची अजिबात गरज नाही. पालकांनो, आपण आदराने सगळ्यांशी वागूयात, मूल आपोआप हा आदराचा संस्कार शिकेल. धन्यवाद.